पाटबंदरी विभागात शिपाई प्रकरणी जिल्हाधिकारी व अधीक्षक अभियंता यांनाही सह आरोपी करण्याची मागणी समस्त आंबेडकरी समाज सांगली जिल्हातर्फे डॉ कुमार कांबळे यांनी दिले जिल्हा पोलीस अधीक्षक यांना निवेदन पाटबंधारे कर्मचारी महेश कांबळे आत्महत्या प्रकरणी विश्रामबाग पोलीस ठाणे सांगली इथं सुनील चौगुले व गणेश जोशी यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा व अॅट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल झालाय पण महेश कांबळे यानं या दोन कर्मचाऱ्यांची तक्रार जिल्हाधिकारी व अधीक्षक अभियंता यांना लेखी देऊन केली होती या तक्रारीची वेळेत दखल जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दया निधी आणि पाटबंधारे अधीक्षक अभियंता पाटोळे यांनी घेतली नसल्याचा आरोप महेश कुमार कांबळे यांनी केलाय महेश कांबळे यांच्या आत्महत्या प्रकरणी जिल्हाधिकारी आणि अधीक्षक अभियंता यांनी निष्काळजीपणाचा केल्याचा आरोप करत जिल्हाधिकारी राजा दयानिधी व अधीक्षक अभियंता पाटोळे यांनाही गुन्ह्यामध्ये तात्काळ सह आरोपी करावे अशी मागणी केली आहे आंबेडकर ही समाज सांगली जिल्हा प्रवक्ते जिल्हातर्फे डॉक्टर महेश कुमार कांबळे यांनी केली आहे सांगली पाटबंधारे मंडळ सांगली येथील महेश मुकुंदराव कांबळे या शिपाई पदावरच्या कर्मचाऱ्याने तिथल्या वरिष्ठ अधिकारी कर्मचाऱ्यांच्या त्रासाला कंटाळून पाच डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी आत्महत्या केली होती आणि त्या महेश कांबळेंच्या आत्महत्येला कारणीभूत असणारे आत्महत्येस प्रवृत्त करणारे त्यांचा छळ करणारे तिथले जे कर्मचारी होते गणेश जोशी आणि सुनील चौगुले यांच्याबरोबर त्यांनी आत्महत्या करण्यापूर्वी एक महिना अगोदर अकरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस आणि बारा नोव्हेंबर दोन हजार चोवीस या दोन दिवशी अधीक्षक अभियंता श्री पाटोळे पाटबंधारे विभाग आणि मान्य जिल्हाधिकारी राजा दयानिधी यांनासुद्धा लेखी तक्रारी निवेदन दिलं होतं पण आम्ही नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी मान्य पोलीस निरीक्षक विश्रामबाग यांना निवेदन दिलं होतं आणि या प्रकरणामध्ये सदोष मनुष्यवधाचा व ॲट्रोसिटीचा गुन्हा दाखल करण्यासंदर्भात तक्रार दिली होती त्या तक्रारीला अनुसरून काही दिवसांपूर्वी आपल्या पत्राला अनुसरून व मैताच्या पत्नीच्या फिर्यादीवरून या प्रकरणी गणे सुनील चौगुले आणि गणेश जोशी यांच्यावर सदोष मनुष्यवध आणि ॲट्रोसिटीचा गुन्हा दाखल झालेला आहे पण आमची मूळ मागणी अशी होती की या प्रकरणामध्ये जिल्हाधिकारी राजा दयानिधी आणि कार्यकारी अभियंता पाटोळे पाटबंधारे विभाग ह्या दोघांनी स्वतः जर निष्काळजीपणा दाखवला नसता तत्परता दाखवली असती तर आज कदाचित महेश कांबळे हा ह्या जगामध्ये असता पण जितका गणेश जोशी सुनील चौगुले हा महेश कांबळेच्या मृत्यूस आत्महत्येस कारणीभूत आहे तितकाच कारणीभूत ह्या जिल्ह्याचा जिल्हाधिकारी राजा दयानिधी आणि अधीक्षक अभियंता श्री पाटोळे पाटबंधारे विभाग हे आहेत त्यामुळं आज आम्ही पुन्हा माननीय जिल्हा पोलीस प्रमुख यांच्या मार्फतीनं माननीय राज्याचे मुख्यमंत्री तथा गृहमंत्री आदरणीय नामदार देवेंद्र फडणवीस साहेब यांना निवेदन दिलेलं आहे आणि त्यामध्ये आपण मागणी केलेली आहे की सदरच्या दाखल गुन्ह्यामध्ये गणेश जोशी आणि सुनील चौगुलेला आपण आरोप केलेला आहे पण निष्काळजीपणामुळं या व्यक्तीचा जीव गेला त्या निष्काळजीपणा करणारे या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी राजा दयानिधी आणि अधीक्षक अभियंता श्री पाटोळे यांच्यावर सुद्धा सदोष मनुष्यवधन ॲट्रोसिटीचा गुन्हा दाखल करा आणि ह्या गुन्ह्यामध्ये त्यांना समाविष्ट करून घ्या अशा पद्धतीची मागणी आपण आज केलेली आहे आणि जर ही मागणी येणाऱ्या पाच ते सहा दिवसात पूर्ण केली नाही ह्यांच्यावर जर गुन्हा दाखल केला नाही तर राजा दयानिधी जिल्हाधिकारी सांगली आणि अधीक्षक अभियंता पाटोळे पाटबंधारे विभाग सांगली या दोघांच्या विरोधात आम्हाला योग्य त्या न्यायालयात ह्या प्रकरणी गुन्हा दाखल करावा लागेल अशा पद्धतीचा मी इशारा देतो थांबतो जय भीम जय भारत जय महाराष्ट्र